श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये तुमचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत एक वाटी रव्यापासून एकदम हेल्दी आणि कुरकुरीत असा नाश्ता. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इथे मी एका वाटीने एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे, अर्धी वाटी दही घेतलेला आहे आणि पाव वाटी बेसन घेतलेलं आहे, मीठ चवीनुसार आणि जिरा घेतलेला आहे. तर एक मीडियम आकाराचं गाजर घेतलेलं आहे, लहान साईजमध्ये कट करून, टोमॅटो घेतलेला आहे, शिमला मिरची आणि कांदा आणि धनिया घेतलेला आहे आणि थोडंसं लसूण घेतलेलं आहे. सगळ्यात आधी मी एका बाउलमध्ये रवा घेते, त्यामध्ये आपण दही ॲड करूयात. त्यामध्ये आपण जिरा टाकूयात. आपण त्यामध्ये आता बेसन टाकूयात आणि चवीनुसार मीठ. आता आपण त्यामध्ये सगळ्या भाज्या टाकून घेऊयात. भाज्या कमी जास्त प्रमाणात टाकल्या तरी चालतील. कांदा, गाजर, हिरवी मिरची, थोडीशी मिरची जास्त होईल त्यामुळे थोडीशी मी कमी केली, लसूण आणि टोमॅटो. आणि ज्या वाटीने आपण रवा घेतलेला आहे त्याच वाटीने मी पाणी घेतलेलं आहे. पाणी थोडं थोडं करून ॲड करायचं, एकदम नाही टाकायचं. त्याच वाटीने मला एक सव्वा वाटी पाणी लागलेलं आहे. आता वरून आपण कोथिंबीर टाकूयात आणि हे मिश्रण आपल्याला 10 मिनटं रेस्ट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. हे बघा, 10 मिनिटांनी आपला रवा असा फुलून आलेला आहे.
आपल्याला अशीच कन्सिस्टन्सी पाहिजे, जास्त पातळ नाही करायचं पीठ. आणि एका फ्राय पॅनमध्ये मी आता तेल टाकून घेते. छोटा फ्राय पॅन असेल त्याच्यामध्ये पण तुम्ही करू शकता. आता आपण हे मिश्रण यामध्ये टाकूयात. तेलामध्ये मी थोडीशी मोहरी आणि जिरं टाकलेलं आहे, चवीला छान लागतं. आणि अशा प्रकारे मी पूर्ण पॅनमध्ये हे पसरवून घेते. थोडंसं जाडसरच ठेवायचं आणि हे एकदम मंद आचेवर आपल्याला 7-8 मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे एका साईडने असा ब्राऊन असा झालेला आहे आणि आपल्याला उचलायला इतपत येईल असं ते आपण थोडंसं त्याला शिजू द्यायचं. हे बघा, छान असा ब्राऊन असा झालेला आहे. आता सेम दुसऱ्या साईडने पण आपल्याला 7-8 मिनटं याला शिजवून घ्यायचं आहे छान मंद आचेवर, झाकण न ठेवता. झाकण ठेवलं परत तर आता याला पाणी सुटेल आणि ते क्रिस्पी होणार नाही, त्याच्यामुळे न झाकण ठेवता आपल्याला हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, दिसायलाच इतकं ते आकर्षक दिसत आहे की जे मुलं काही भाज्या खात नसतील तुम्ही त्या सगळ्या भाज्या यामध्ये टाकून मुलांना हे हेल्दी असा नाश्ता बनवून देऊ शकता. माझ्या मुलांना तर हा नाश्ता खूप आवडतो, मी नेहमी बनवून देत असते. यावर तुम्ही